अक्कलकुवा येथील मदरसा येथे विदेशी नागरिक, रोहिंग्या व बांगलादेशी विनापरवानगीने अवैधरित्या रहिवास करत असल्याने कायदेशीर चौकशी करून संबंधितांवर कडक कारवाई होण्याबाबत तळोदा तहसीलदार दीपक देवरे यांना हिंदू राष्ट्र सेनेकडून तक्रारी अर्ज आज बुधवार दिनांक बारा फेब्रुवारी रोजी देण्यात आला. अक्कलकुवा तालुका तळोदा येथील मदरसा जामिया इस्लामिया इशातुल उतुम संस्था येथे विदेशी नागरिक विनापरवानगीने अवैधरित्या रहिवास असल्याचे शासन व संबंधित पोलीस अधिकारी यंत्रणेला समजल्यानंतर चौकशीत फूड इंडस्ट्रीज संबंधित व वैद्यकीय उपचारासंबंधीच्या गोष्टींचा लाभ घेत खालिद इब्राहिम सालेह अल खदामी हे व्यक्ती व्हिसा व पासपोर्ट मुदत संपल्यानंतरही संस्थेत निवास करीत होते. संस्था चालक हे त्यास राहू देऊन उभय देत होते. या सर्व गोष्टी बेकायदेशीररित्या व अवैधरित्या संस्थेत सुरू होत्या. चौकशीत ते निष्पाप झाल्याने पोलीस ठाण्यात त्यांच्याविरुद्ध गुन्हा नोंद करण्यात आला आहे. या परिस्थितीत संस्थेला होणारे नागरिकांचे व्यवहार, संस्थेचे व्यवहार, संस्थेचे आर्थिक व्यवहार, संस्थेचे उभ्या असलेल्या इमारती, त्यासंबंधीच्या कागदपत्रांची पडताळणी, अक्कलकुवा तालुक्यातील जनजाती समाजातील स्थावर मिळकतीच्या हस्तांतरणास बंदी असताना संस्थेच्या नावे एवढ्या हस्तांतरित जमिनी बेकायदेशीर रीतीने कशा झाल्या, याविषयी संस्थेची सखोल चौकशी विशेष समिती गठीत अनिवार्य आहे असे वाटते. त्यासंबंधी चौकशी करण्याची विनंती अर्जाद्वारे करीत आहोत. विदेशी नागरिकांच्या तसेच बांगलादेशी व रोहिंग्या बेकायदेशीर रहिवास हा विषय परिसराच्या व देश संरक्षणाच्या दृष्टीने घातक आहे. त्यामुळे अन्य संरक्षण विषयात असलेल्या सर्व विषयांची चौकशी सुद्धा या अर्जाद्वारे आम्ही अर्जदार करीत आहोत. तरी विनंती की वरील संस्थेची सखोल चौकशी होऊन संबंधितांवर कडक कारवाई व्हावी, यासाठी विशेष समिती गठीत करावी असे तक्रारी अर्जात हिंदू राष्ट्र सेनेकडून नमूद करण्यात आले आहे. संघटनेच्या वतीने अमन जोरी, किरण ठाकरे, राहुल जैन, पारस परदेशी, कार्तिक शिंदे, आकाश भोई, योगेश चव्हाण, सौरव कलाल, हितेश तांबोळी, अजय ठाकरे उपस्थित होते.
जय श्रीराम. अक्कलकुवा इथे मदरसा इस्लामिक एशियातील उलू संस्था, इकडे विदेशी नागरिक नऊ वर्षापासून राहत होते. त्याच्यावर पासपोर्ट व्हेरिफिकेशन करताना ते पोलीस प्रशासनाच्या लक्षात आलं आणि त्यांच्यावर कारवाई केली. त्याच्यामध्ये तीन लोक आहेत जे विदेशी नागरिक आहेत आणि अं, मदरस्याचे अध्यक्ष, संस्थाचालक, त्यांच्यावर बी गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर आम्ही आज तहसीलदार साहेबांना निवेदन देण्यात आलंय की फक्त त्या चार लोकांना नाही तर मदरशाची सर्व बॉडी जेवढीही त्यांच्यावर सर्वांवर गुन्हे दाखल करण्यात यावे आणि त्या मदरशाला महाराष्ट्र शासनाने ताब्यात घ्यावं आणि सखोल चौकशी करावी. त्याच्यामध्ये फक्त मदरशाच्या अंतर्गत जी जनजाती भावांची जमिनी ती कस काय त्यांच्या नावावर झाली तीही चौकशी करण्यात यावी. मदरशामध्ये आता चर्चा सुरू आहे संपूर्ण नंदुरबार जिल्ह्यात की मदरशामध्ये भारताविरोधात काहीतरी गतिविधी घडता का, त्याचीही चौकशी करण्यात यावी.
बा अक्कलकुवा, शहादा, नवापूर, नंदुरबार, तळोद्यामध्ये बांगलादेशी रोहिंग्या घुसपेटी आहेत, त्यांनाही त्यांचीही चौकशी करण्यात यावी. असे अनेक चौकशा करण्यात यावे आणि कठोर कारवाई मदरशाचे मेंबरशिप जेही बॉडी मेंबर असतील त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी. मदरसा अंतर्गत जेही जनजाती बांधवांना धर्मपरिवर्तन झालंय तो कस काय कर झाला, काय झाला, त्याचीही चौकशी महाराष्ट्र शासनाने करावी अशी आम्ही आज तहसीलदार साहेबांना निवेदनद्वारे सांगितलं गेलंय. तर आम्ही गृह मंत्रालय महाराष्ट्र, महाराष्ट्र मुख्यमंत्री साहेब यांनी फटक्यात फटक्यात या विषयाच्या दखल घ्यावं आणि मदरसा अंतर्गत काय काय गतिविधी सुरू होईल त्याची संपूर्ण चौकशी करावी ही मागणी आहे. जय श्रीराम, जय हिंदू राष्ट्र.